आपल्यासोबत बोलण्यासाठी तरुणाई जोडली गेलेली आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत की नेमकं त्यांच्या मनात नेमकं काय आहे या सगळ्या प्रकरणावरती.
मला असं वाटतं की एकत्र यावे, कारण की मराठी माणसाला सपोर्ट तेव्हाच मिळेल, raj thackeray आणि उद्धव ठाकरे जेव्हा एकत्र येतील तेव्हाच.
100% दोघांनी एकत्र यायलाच हवे, कारण की एकत्र जर का आले तर मराठी माणसाचा जो दर्जा आहे तो उंचावेल. जर का एकत्र नाही आले तर मला वाटत नाही मराठी माणसाला भविष्यामध्ये काही स्कोप मिळेल, भाषेचा दर्जा कमी होणार. तर दोघांनी एकत्र आले तरच मला वाटतं सत्ता महाराष्ट्रावर ते गाजू शकतात.
नक्कीच ठरेल महाराष्ट्राचं, कारण इथे दोघं एकत्र आल्यावर फक्त आपल्या मराठी माणसाचा फायदा होईल. जिथे आज आपल्याला नोकऱ्या भेटत नाहीत, मराठी माणसाला बघतो आपण, हे दोघं जर एकत्र आले भविष्यात पुढे तर मराठी माणसाला नक्की आणि महाराष्ट्राला तर नक्कीच फायदा होईल.
राज आणि उद्धव ठाकरे हे जर का एकत्र आले तर नक्कीच ते महाराष्ट्राच्या हिताचं ठरेल. कॅमेरामॅन अनुपसह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.